मुलांच्या डब्यामध्ये स्टफिंग न भरता काहीतरी चटपटीत पराठा द्यायचा असेल, पटकन होणारा, तर हा पाणीपुरीच्या चवीचा चटपटीत लेअर पराठा आपण आज बनवणार आहोत, पुदिना पराठा. चला तर पाहूया. मी गव्हाचं पीठ घेतलं आहे एका प्लेटमध्ये, त्यात लाल तिखट, थोडीशी हळद, जिरं आणि बारीक कट करून पुदिना टाकलाय आणि कोथिंबीर. आता लाल तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका, जसं मुलांना तिखट कमी जास्त लागतं त्यानुसार. मी 1 चमचा लाल तिखट टाकलंय आणि 2 चमचे बेसन, चवीनुसार मीठ, 1 चमचाभर तेल टाकून घ्यायचं आहे, म्हणजे छान क्रिस्पी होईल पराठा. आणि पाव चमचा मी चाट मसाला टाकलाय. चाट मसाला किंवा आमचूर पावडर, नाहीतर लिंबू पिळलं तरीही मस्त चव लागते. पुदिना, कोथिंबीर, जसं आपण पाणीपुरी खातो त्याच प्रकारे चव लागते ह्या पराठाची, अगदी चटपटीत. घट्टसर पीठ मळून घ्यायचं, जसं आपण पराठ्याला लाटतो नॉर्मली त्याच प्रकारे. 1 चमचाभर मी वरतून एक तेल टाकले चमचाभर, एक 5 मिनिटं मऊ होऊ द्यायचं. आता तुम्ही नॉर्मल पराठा लाटला तरीही चांगला लागतो, पण आपण आता इथे एक पूर्ण पराठा लाटून घेतलाय. त्याच्यावरती 1 चमचाभर तेल टाकून घ्यायचंय, थोडंसं लाल तिखट, लाल तिखट आपण आत पण घातलंय. काश्मीरी लाल मिरची आहे, ही तिखट नसते. आणि थोडं काळं मीठ, याला छान पूर्ण पराठ्याला लावून घ्यायचं आणि आपण लच्छा पराठा बनवतो त्या प्रकारे घडी घालून घ्यायची आहे. तुम्ही नॉर्मल पराठा केला तरी चांगला लागतो, पण या प्रकारे जर लच्छा पराठा केला तर छान क्रिस्पी होतो. वरतून थोडेसे तीळ लावून घ्या. आता तुम्ही तीळ आतमध्ये टाकलात तरीही चालेल, पण मी थोडेसे पराठा दिसायला छान दिसावा म्हणून मी वरतून तीळ टाकून घेतलेत. हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तेल टाकलंय, ते तेल बाहेर आल्यामुळं पराठा छान लाटला जातो. हे पहा, आता तव्यावरती तेल, तूप किंवा बटर लावून दोन्ही साईडनी छान क्रिस्पी भाजून घेऊया. कुठल्याही चटणीसोबत किंवा लोणच्यासोबत हा पराठा मस्त लागतो, नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भरपूर लेअर बनतात. हे पहा, मस्त पराठा बनलाय. Thank you.